नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career पॉईंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 2017मध्ये जो शिक्षक अभियोग्यतेचे पेपर झाले होते, या पेपरमधील प्रश्नपत्रिका क्रमांक 12, ज्यामध्ये इंग्रजी व्याकरणाचे जे 15 प्रश्न विचारले होते, या प्रश्नांवर विश्लेषणात्मक चर्चा आपण करणार आहोत.
प्रश्न दिला आहे, out of the given option choose the most appropriate one to fill in the blank. A policeman dash dash the thief. आता आपल्याला फिल इन the blank आहे आणि पर्याय दिलेत caught, have caught, have catch, has catch. आता जर आपण प्रश्न वाचला की अ पोलीसमन म्हटल्यानंतर आपल्याला लगेच लक्षात येईल की आपलं उत्तर होईल कॉट the thief. मग आता इथं तुम्हाला पर्याय कट पद्धतीने जाता आलं असतं की हॅव आणि हॅज यांच्यानंतर कधीही V3 असतो, बरोबर? म्हणजे कॅच आणि कॅच हे दोन पर्याय तर कटले. मग आता have caught का नाही? कारण की अ पोलीसमॅन आहे ना एक, म्हणून सिंग्युलरसाठी हॅच पाहिजे होतं, बरोबर आहे? म्हणून आपलं उत्तर येणार caught. A policeman caught the thief. Next आहे आपला क्वेश्चन की तुम्हाला एक डायरेक्शन दिलंय, a sentence with an underline word given below, find out the word which is opposite. <clears throat> Okay, मग the reckless driver accelerated to the overtake the bus. Reckless चा अर्थ होतो अविवेकी, बेपर्वाह. तर ॲक्सलरेट म्हणजे काय? गती देणे, वेग देणे. याच्या विरुद्धार्थ काय होईल? डिलेड म्हणजे उशीर करणे, विलंब होणे, बरोबर? हे जे बाकीचे तीन आहेत, हेस्टेन, रस्ट आणि ह्युरिड, तर हे जवळपास सिमिलर वर्ड आहेत ॲक्सिलरेटला, ज्याचा अर्थ घाई करणे असा होतो. नेक्स्ट आहे आपला, बघा हा आपला टॅटचा 12 नंबरचा पेपर आहे, तर हा 12 नंबरचा पेपर आहे. या अगोदर आपण 1 ते 11 पेपरचं संपूर्ण इंग्लिशचे 15 प्रश्न डिटेलमध्ये स्पष्टीकरण पाहिलेलं आहे. इथे काय दिलं आता आपल्याला की तुम्हाला सिमिलर वर्ड निवडायचा आहे. Shalini revealed her benevolent side when she offer to help Cynthia with her homework. आता बेनव्होलंट या शब्दाचा, बिनेव्होलंट या शब्दाचा अर्थ काय होतो की परोपकारी, दयाळू, दानधर्मशील, हां, दुसऱ्याला मदत करणारा, तर जेनरियस, ऑप्शन नंबर फर्स्ट. आता हे जे बाकीचे तीन आहेत, सेल्फिश म्हणजे स्वार्थी, क्रुएल, अनकाइंड म्हणजे निर्दयी. Fill in the blank, correct article. She plays dash dash violin with great expression. आता आपले एक रूल सगळ्यांना माहीत आहे की violin, before musical instrument we use the article. Okay, म्हणजे आपलं उत्तर तर झालं द.
पण यामध्ये एक छोटासा अपवाद असा आहे, जर ते म्युझिकल जे इन्स्ट्रुमेंट आहे त्याची जर संख्या दिली असेल तर अशा वेळेस ए किंवा ॲन त्याच्या उच्चारानुसार वापरायचं. समजा आपण एक्झाम्पल घेऊ. बघा, She has bought a piano. किती पियानो आणला? अ पियानो, एक पियानो आणला, बरोबर आहे. <clears throat> पण तेच वाक्य जर असं असतं, शी प्लेज the piano, बरोबर. म्हणजे जेव्हा संख्या सांगितली की किती इन्स्ट्रुमेंट आणले तेव्हा अ किंवा ॲन, अन्यथा द हे आपलं उत्तर बरोबर येणार. पुढे आपल्याला इनडायरेक्ट स्पीच करायचे. They said comma into inverted comma we were enjoying the weather inverted comma close. Said आहे म्हणल्यावर त्याचं सेड होईल किंवा बदलाच्या अगोदरच जर पर्याय पाहिले से, से आणि से तीनही पर्याय कटले, म्हणजे they said that they had been enjoying the weather हे उत्तर आपलं परफेक्ट बरोबर आहे. <clears throat> ऑनलाईनमध्ये आपण जर थोडंसं पर्याय कट पद्धतीचा वापर केला तर आपल्याला बऱ्याच टायमाला उत्तर काढणं सोपं जात आहे. बघा, we were enjoying हा काय आहे? पास्ट कंटिन्युअस टेन्स आहे, त्याचा काय होईल? पास्ट परफेक्ट कंटिन्युअस होणार आहे. पुढे दिलं आहे आपल्याला की ॲक्टिव्ह व्हॉइस करायचा आहे, पॅसिव्ह दिला आहे. Is a letter written by you, हा व्हर्बल क्वेश्चनचा पॅसिव्ह व्हॉइस आहे, कोणत्या? सिम्पल प्रेझेंट टेन्सच्या, म्हणजे काय येणार? डू किंवा डज. मग डीड तर कटलं, इज कटलं, आर कटलं, डू बरोबर आहे. Do you write a letter याचं जर पॅसिव्ह केलं तर ते तयार होईल is a letter written by you. पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर आहे. पुढे आपल्याला काय दिलंय की इडिओमॅटिक एक्सप्रेशन इडम दिली आहे, flogging a dead horse. He keeps trying to get it published but I think he is flogging a dead horse. Flogging म्हणजे चापकाचा मार, फटके देणे, चाबूक मारणे. आणि डेड हॉर्स, आता मेलेल्या घोड्याला चाबूक मारून काही फायदा आहे का? तर नाही. म्हणजेच काय की to waste effort on something when there is no chance to succeeding. पर्याय क्रमांक 1, विफळ प्रयत्न करणं असा त्याचा अर्थ होईल. बॉयस्टेरियस, आता बॉयस्टेरियसचा अर्थ होतो दंगेखोर, खवळलेला. तर याच्या विरुद्धार्थ निवडायचा आहे, अपोजिट, म्हणजे पीसफुल, शांत. ओके, आता हे नॉयसी, लाऊड आणि ओव्हर एक्सायटेड हे जवळपास सिमिलर वर्ड आहे बॉयस्टेरियसला. नेक्स्ट आपला क्वेश्चन आहे की तुम्हाला only one is spelled correctly, एक बरोबर आहे, तो कोणता आहे? तर सिमेट्री. सिमेट्री म्हणजे स्मशानभूमी, हा बरोबर आहे. आता एक्झिस्टन्स याच्यामध्ये काय झालं की या शब्दामध्ये हा ए नव्हता पाहिजे, तिथं पाहिजे होता ई. एक्झिस्टन्स त्याचा अर्थ होतो जीवन, अस्तित्व. आता फोर्सिबल हा बरोबर आहे, पण या आर आणि एस या दोघांच्या मध्ये एक ई पाहिजे होता.
त्याचा फोरसिबलचा अर्थ होतो अंदाजे. आणि एक्स्टसी, याची थोडीशी स्पेलिंगमध्ये बघा, हे शेवटचं YC नव्हतं पाहिजे, तिथं पाहिजे होतं SY, म्हणजे ECSTA इथपर्यंत हा बरोबर होता, पण याच्या पुढं पाहिजे होतं SY. तर एक्स्टसी म्हणजे परमानंद, ब्रह्मानंद, सर्वोच्च आनंद. ओके, चला पुढे बघूयात आपण. तुम्हाला इथं फ्रेझल व्हर्ब दिलंय की the government must hold down prices. Hold down म्हणजे नियंत्रित, कंट्रोल्ड, नियंत्रित ठेवणं. कारण काय झालं, खूप भाववाढ झाली म्हणून ते नियंत्रणात आणलं, बरोबर. आता सोअर म्हणजे उडणे, इन्क्रीज म्हणजे वाढ, इन्फ्लेट म्हणजे चलन फुगवटा. पुढे दिलंय आपल्याला की bird of a feather flock together, birds of a feather flock together. याचं बेस्ट एक्सप्रेस करायचं या प्रोव्हर्बचं. आता या प्रोव्हर्बचा जो अर्थ आहे तो पहिले समजून घ्या. Birds of a feather flock together शब्दशः अर्थ होतो की एकसारख्या पंखांचे पक्षी संगच उडतात, हा झाला शब्दशः अर्थ. पण ही प्रोव्हर्ब आहे, या म्हणीचा गर्भित अर्थ मिनिंगफुल असा होतो की सारख्याच प्रवृत्तीचे लोक, बरोबर. मग आता सारख्याच प्रवृत्तीचे लोक म्हणल्यावर कोण, तो option number D, people like to spend time with those who are similar to them. म्हणजे लोक अशाच व्यक्तीसोबत आपला टाईम स्पेंड करतात, म्हणजे वेळ घालवतात, जी व्यक्ती त्यांच्याशी सिमिलर विचारसरणीची आहे. ओके, नेक्स्ट. आता काय दिलं आहे की स्पेलिंग मिस्टेक आहे, पण one is not spelled correct, तीन बरोबर आहे. मग हा बिझनेस शब्द रॉंग झाला आहे. काय पाहिजे होतं, IS नाही, इथे पाहिजे होतं SI, बरोबर आहे. BUSINESS, business म्हणजे व्यवसाय, डिसिप्लिन म्हणजे शिस्त आपल्याला माहीत आहे, ऑफिशियल म्हणजे अधिकृत, अपॉर्च्युनिटी म्हणजे संधी. पुढे तुम्हाला फ्रेझल व्हर्ब दिलं आहे की ॲक्टिंग अप. बघा, the airline had to do away with two of its jet plane since they had been acting up lately. आता ॲक्टिंग अपचा अर्थ होतो अभिनय करणे, नाटक करणे, वाईट वागणे, टू बिहेव बॅडली म्हणजे not working properly, option number A. पुढे दिलं आहे आपल्याला की वन वर्ड सबस्टिट्यूशन घ्यायचं आहे. A person giving too much attention to small details and wanting everything to be correct and perfect, त्याला आपण फास्टेडियस म्हणू, अतिचोखंदळ किंवा दोष काढण्याची प्रवृत्ती असणारा. गुलिबल म्हणजे भोळा, लेझी म्हणजे आळशी आणि ग्रीडी म्हणजे अतिलोभी. तुम्हाला सिमिलर विचारला आहे विगिलंट, तर विगिलंटचा अर्थ होतो की सावध, जागरूक, दक्ष म्हणजेच वॉचफुल. ओके, आता निगिलंट त्याच्या विरुद्धार्थ निष्काळजी, हायगाय करणारा, इनटेंटेटिव्ह बी तसा आणि इनकॉशियस बी तसा. हे तीन सरळ सरळ अपोजिट म्हणायला हरकत नाही की निकाळजी, निष्काळजी, बेफिकीर, सावध, गाफील अशा प्रकारचा. ओके, बघा, आपण अशा प्रकारे टॅटचा पेपर क्रमांक 12मधील इंग्लिशचे प्रश्न पाहिलेत. तुम्ही सर्व अपडेटसाठी आपलं जे व्हॉट्सअप चॅनल आहे TET, CTET, TAT यासाठी ओएसिस करिअर पॉईंटचं, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, ते जॉईन करू शकता. तिथं सर्व अपडेट आहेत. त्याचबरोबर TAIT म्हणजे अभियोग्यता, CTET आणि TET याच्या अपडेटसाठी तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता, महा TET exam, किंवा लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. त्याचबरोबर ओएसिस करिअर पॉईंटचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.